एकदा का तुम्ही हरवलात किंवा तुम्ही वाट सोडलीत का नंतर मग रिटर्न यायचे चान्सेस खूप कमी आहेत. जोपर्यंत दुकान नाही जात तोपर्यंत तुम्ही काहीच नाही करू शकत. प्रतिपद चंद्रलेखे व वर्धित विष्णुवंदिता साहसूनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. किती रिस्की पॅच आहे बघा, इथून पडला का डायरेक्ट खाली. आणि रोप असेल तर ठीक आहे, पण मी पर्सनली रिकमेंड करतो की पावसाळ्यात येऊ नका. जय शिवराय,
जय शिवराय.
मला असा ना कुठल्या तरी प्राण्याचा जाण्याचा आवाज आला असा चप चप म्हणून, आता पण येतोय थोडा थोडा. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, आज माझ्या सुट्टीचा दिवस, आज एक नवीन प्रवास, एक नवीन मोहीम, आणि मोहीम आहे ती आपल्या किल्ले मोरगिरीची. तर मित्रांनो, तुम्हाला सर्व माहीतच असेल, कोरीगड, तिकोना, तुंग, लोणावळ्यातले बरेचसे किल्ले, लोहगड वगैरे आहेत, ते सर्व सर्वांचे परिचयाचे किल्ले आहेत. पण या लोणावळा परिसरात एक अपरिचित किल्ला आहे, तो म्हणजे किल्ले मोरगिरी. याच किल्ल्याची आज आपण सफर करणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मी इतिहास पण सांगेन सर्व किल्ल्याचा. आणि आत्ताच आम्ही इकडे नाश्ता करत होतो, ही काकींची कॅन्टीन आहे आणि पाठीमागं बघू शकता धुक्यामध्ये हरवलेला आपला किल्ले मोरगिरी. सो आता इथे नाश्ता करताना मला एक गोष्ट दिसली, तुम्हाला दाखवते. आणि ही गोष्ट बघून तुम्हाला नक्की तुमचं बालपण आठवेल, ही गॅरंटी देतो मी. हे बघा, ही गोष्ट मी लहानपणी खूप खायचो. ॲक्च्युली आता आपल्याकडे सिटी झाले म्हणून भेटत नाहीये, पण गाव साईडला गेलात तर तुम्हाला नक्की भेटेल. परत हे पण खूप खायचो मी, आणि बाकी हे पण. सो या गोष्टी बघितल्या ना, एकदम असं लहानपणीची आठवण येते की आपण कशी खिशात भरून भरून पूर्ण दिवसभर गाव हिंडायचो. पण आता सर्व शहरीकरण झालंय ना, त्याच्यामुळे पूर्ण वाट लागले. सो आपला नाश्ता पण करून झालाय. सो आता जाऊया आपण आपल्या किल्ल्याकडे. तर मित्रांनो, हा किल्ल्याचा जो बोर्ड आहे तिथून हा जांभूळणे गाव लागतो आणि गावाचा इथं संपूर्ण किल्ल्याची माहिती दिलेली आहे. किल्ल्याची उंची, किल्ल्याचा प्रकार आणि हा जांभूळणे गाव जो या किल्ल्याचा बेस विलेज आहे आणि किल्ल्याची संपूर्ण माहिती ती तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर समोर बघू शकता ही वाडी आहे, खूप भारी वाटतं असं बघायला. आणि समोर असा ढगांमध्ये हरवलेला आपला किल्ले मोरगिरी आणि ही गावाकडची आठवण आहे हापशी. आणि ह्यो आपला आशिष भाऊ.
काय बोलतो चला चला आता फिरवतो तुम्हाला.
बाबा कसं वाटतंय मान्सून मध्ये आपली मान्सून मधला आपला पहिला किल्ला
पहिली ट्रेक उद्घाटन झालंय, चला आता जय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
काय बघतो रे आशिष भाऊ?
काय पक्ष्यांचा आवाज ऐकतोय, मस्त एकदम शांत.
भाई शहरात कधी ऐकायला भेटायचं आपल्याला पक्ष्यांचा आवाज?
नाही भेटायचा शहरात, काय भेटायचा सकाळी सकाळी पॉम पॉम.
<laughs> खूप भारी वाटतंय. आणि पाऊस पण आला वरतून. आता आपला जंगल पॅच चालू होतोय मित्रांनो. हा आपला जंगल पॅच बघू शकता किती घनदाट आहे. तर जाऊयात आपण, कारण की आताशी चालून आपल्याला पंधरा मिनिटं झाले आणि पूर्ण जंगल पॅच चालू झालाय. आणि या जंगलात कोणीच नाहीये, फक्त आशिष आणि मी दोघंच आहेत. म्हणून कधी पण याल ना तुम्ही एकटे नका येऊ, सोबत कोणाला तरी घेऊन या, कारण की कधी कोणती इमर्जन्सी आली ना तर आपल्यासोबत कोणतरी असतो. आणि ऍक्च्युली हे एवढं घनदाट जंगल आहे ना, इथं कोणाला आवाज दिला तरी ऐकू ना जाणार.
हॅलो, आता कुठे जायचं बाबा?
कशी फिलिंग बाबा?
पुढे काय रोड दिसत?
हा तो काय वरती दिलाय ना बोर्ड. भाई कधी पण याल ना साईन बोर्डवर लक्ष द्या. तुम्हाला एका ठिकाणी जर कन्फ्युजन झाले, आता समजा इकडे एक रस्ता जातोय, इकडे जातोय, इकडे जातोय, तर तिथं आम्हाला एक साईन बोर्ड दिसला, म्हणून त्याच्यावरून आम्हाला आमची दिशा समजली. बऱ्याच दिवसानंतर ट्रेक करतोय ना, त्याच्यामुळं खूप दम लागतोय. आशिषची पण हालत खराब होते. ऍक्च्युली पाऊस पडतोय पण एवढा भारी वाटतोय ना, अंगाला पाऊसच नाही लागत, एवढं जंगल झालंय.
कार्डिओ वगैरे सगळं. एवढी सुटली की असं वाटतं छत्री उडून जाईल, छत्री सोबत मी नाही गेलो पाहिजे.
बाई इकडे बघ, इकडे तर डेड एंड आहे. मित्रांनो खरंच या सुखासाठी ना आम्ही ऍक्च्युली येतो किल्ल्यांवरती. बघा महाराजांचा इतिहास तर बघतोच आपण, पण महाराजांच्या इतिहासासोबत ना हे जे दृश्य बघायला भेटतात ना, खरंच एक घरी राहून कधीच बघायला नाही भेटणार. तुम्ही मोबाईलमध्ये बघाल, युट्यूबवर बघाल, पण ऍक्च्युली स्वतः प्रत्यक्षात जेव्हा अनुभवाल ना तेव्हा खरी मजा आहे मित्रांनो. मित्रांनो आताच येऊन बघलोय आपण मोरगिरी किल्ल्याच्या पठारावर. जो पठार चढायला आपल्याला बेस विलेज जो होता त्या काकींचा दुकान होता, तिकडनं अर्धा तास लागला जवळजवळ. आणि येताना ना तुम्ही आता पावसाळ्यात याल कधी तर साईनबोर्ड बघून या नक्की. आणि इथून पण जाताना ना ही जी पायवाट आहे ना ती पकडूनच चाला, कारण की आणि राईट साईड पकडूनच चाला, कारण की जेणेकरून इकडे तिकडे न जाऊन, कारण की बघू शकता पूर्ण धोका आहे आणि धोक्यात हरवण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून जी पायवाट गेलेली आहे ना ती पायवाट फॉलो करा, जेणेकरून आपण रस्ता नाही चुकणार. आणि हा एवढा भारी नजारा बघायला ना खूप नशीब लागतात आणि ते नशीब आपल्याला स्वतःलाच घडवायला लागतात, कारण की घरी बसून या गोष्टी होत नाही. आपल्या मित्रांसोबत आपल्याला मित्र सोबत घेऊन जात असतील तर मित्रांसोबत आपण आलंच पाहिजे. जसे आमचे काही मित्र आहेत जे घरी बसल्यात आणि एक बिचाराला तर कल्टी दिली ना अशी, काय सांगू तुम्हाला, तो बिचारा घरीच राहिला. बाबा बाबा आपला पठार कसा आहे
काय मस्त आहे एकदम पसरलेला.
भाई, आपल्या मित्रांना कसं समजत नाही रे. हा निसर्ग बघायला नशीब लागतात आणि मेन नशीब लागतात ते सोबत घेऊन जाणारे मित्र.
आणि तो गणेश फोन करतो, पोहोचले का, काय करतात हे विचारतो, आणि स्वतःला बोलवलं तर येत नाही. पैसे कमवायचे, पैसा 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 पैसा.
पैसा पैशाशिवाय दादा काहीच नाही चालत.
एकदा पन्नास क्रॉस झाला, बेडवर पडल्यावर आम्ही त्याची खूप मजा घेणार आहे त्याच्यासोबत ब्लॉग लावून.
हा आम्ही आम्ही त्याला ब्लॉग लावून दाखवू आपले भाई. आम्ही बघ आम्ही ना आम्ही हा आम्ही ना व्ह्यूज साठी ब्लॉग नाही बनवत, आम्ही ना प्लॅनिंग करून ठेवले आशिष आणि मी, जेव्हा पण आपण म्हातारे होऊ ना तेव्हा आपले मस्त नातू बितू असतील ना त्यांच्यासोबत आपले ब्लॉग बघायचे, म्हणजे त्यांना पण जरा आपल्या इतिहासाची उत्सुकता लागेल आणि ते पण किल्ले बघायला.
आणि एक ते त्याच्या घरी जाऊ, त्याच्या घरी जाऊ <laughs> ब्लॉग.
हा, चला जाऊया पुढे. तर तर मित्रांनो दहा मिनिटं झाले हा पठार चालतोय आम्ही, पण ऍक्च्युली जेवढी उत्सुकता होती ना त्यापेक्षा आता थोडी थोडी भीती पण वाटते, कारण की आम्ही फक्त दोघंच आहे इथं. बघू शकता पूर्ण सुनसान आहे
आणि पार्किंगला पण एकच बाईक लागली फक्त.
ती नयन मालीची.
हम्म.
तर गाईज म्हणजे तुम्ही याल ना कधी पण खरंच ग्रुपमध्ये या, एकटे येण्याचं धाडस नका करू, खास करून पावसाळ्यात, कारण की धुक्याचं वातावरण एवढं आहे ना, एकदा का तुम्ही हरवलात किंवा तुम्ही वाट सोडलीत का नंतर मग रिटर्न यायचे चान्सेस खूप कमी आहेत. जोपर्यंत धुका नाही जात तोपर्यंत तुम्ही काहीच नाही करू शकत. आणि लोणावळा परिसर असा आहे ना, कधी पण बघा बघाल ना तुम्ही ऍक्च्युली उन्हाळ्यामध्ये पण कधी कधी मॉर्निंगला तो धुक्याने भरलेला असतो. सो म्हणून या स्वतःची काळजी करा आणि आपला सह्याद्री आहेच आपल्या पाठीशी, पण जास्त पण धाडस नको. तर आपला रस्ता येईलच, आम्ही रस्ता शोधतोय शोधतोय ऍक्च्युली, आम्ही पायवाट आमची सोडलेलीच नाहीये. बाबा काय समजतोय का?
हा, काय नाही, काहीच समजत नाही. फक्त धुक्या धुका धुका आहे, धुक्याचाच आनंद घेतोय.
मित्रांनो धुका गायब व्हायचे क्षण, तो धुका कसा हवेमुळे पाठी पाठी चाललाय. आणि जिथून आता आपण आलो तो भाग बघा आता पूर्ण क्लिअर दिसायला लागला. हीच या निसर्गाची खासियत आहे की कधी कधी आपल्याला पूर्ण धुक्याने घेरून टाकतं आणि कधी कधी असा मोकळा रान दाखवतं.
तर मित्रांनो, त्या पायवाटेने आम्ही चालत चालत पुढे चाललेलो, तर समोरच त्या मावशीने जसं सांगितलं आपल्याला की मोरखिंड, जिथून महाराज या किल्ल्यावर आलेले आक्रमणासाठी, तर ही मोरखिंड आहे. आता ऍक्च्युली दिसत नाही धुक्यामुळे पूर्ण. आणि ऍक्च्युली इथं ना साईनबोर्ड वगैरे लावले पाहिजेत आणि झाडं वगैरे पण खूप झालेले आहेत. तर आपला रस्ता तिकडे आहे, सो जाऊया आपण. आणि ऍक्च्युली धुका एवढा ना काहीच दिसत नाहीये. हे छोटे छोटे झरे झालेले तिकडे आणि हे पावसाळ्यात तर अजून दुथडी भरून वाहतील एवढा पाणी असतो इकडे. मित्रांनो, त्या मोरखिंडीच्या इथून पुढे आला की तुम्हाला झाडाच्या बाजूला हा साईनबोर्ड दिसेल, त्याला फॉलो करा. मी जसं सांगितलंय तसं रस्ता फॉलो केला ना की आपला अजून मला पण एक्झॅक्ट माहित नाहीये किल्ला कुठे येते. आणि बाजूला बघू शकता दरी.
डेड एंड.
आमचा मित्र चिंगाला आम्ही गलती दिली, नाहीतर तो असता ना खूप भारी भारी डायलॉग मारले असते त्याने.
खूप मजा येते ते, तो असल्यावर मजा येते. पण
हे बघा ना धोका. ऍक्च्युली ना हे कुठे स्वर्गापेक्षा कमी नाही. म्हणजे ना मी आता सहा दिवस काम करतो ना, तर हा दिवस आहे ना, हा दिवस जाम सुखाचा. आणि या दिवसाच्या आठवणी ना मला अजून तीन दिवस ती काम करायची प्रेरणा देते. मग पुढच्या तीन दिवस तीन दिवस कसे तरी ढकलायचे आणि मग परत पुढच्या फ्रायडेला नेक्स्ट ट्रेकिंग करायचे. आता इकडे आम्ही विचारत पडलोय की नक्की इकडे जायचंय की या साईडला जायचंय. तर कधी पण ना असं विचारत पडण्याची गरज नाही, आपल्या आजूबाजूला लक्ष देऊन बघा. मी पण तेच केलं आणि मला ही रिबीन दिसली. ऍक्च्युली ही साईन आहे की या साईडला आपला किल्ला आहे. आम्ही पण आता नेक्स्ट, आता मला पण आयडिया आली की बाबा जिथे जिथे ना असे रिबिन्स नसतील ना, आपण आता आम्ही पण भगवे रिबिन्स घेऊन येऊ आणि प्रत्येक किल्ल्यावर जाताना असे रिबिन्स लावू. सो या रिबिन्स किंवा साईन बोर्ड असे फॉलो करा, तुम्हाला रस्ता आपोआप मिळेल.
पाहू शकता मित्रांनो कसं धुकं धुकं झालेलं आहे सगळीकडे, पूर्ण धुकं आहे.
आणि धुका सोड भाई, आता बघ जंगल.
आता आता जंगल पॅच चालू झालाय परत, दाखवतो तुम्हाला. फुल फुल फिल्मी फिलिंग येते, <laughs> फिल्म मध्ये असतं तसंच.
असं वाटतं Bear Grylls, beer Grylls.
Bear Grylls बघा किती मस्त पायवाटे.
आवाज बघ.
हम्म झाडांचे पाहू ना.
असे मित्रांनो, मी त्या दिवशी युट्यूबला व्हिडिओ बघितलेले, अशी दोन पोरं जंगलात चालत चालत जातात आणि जंगल जसं संपतं तसं त्यांच्या समोर दोन बिबटे येतात.
हम्म
माहिती आहे का अशी त्यांची व्हिडिओ?
Welcome.
<laughs> इकडे रस्ता आहे किल्ल्याकडे.
चल.
तर मित्रांनो, फायनली आपण आलोय आपल्या किल्ल्याचा. हा समोर बघू शकता.
बापरे, अजून एवढं वरती जायचंय. एक्सप्रेशन.
मी आता मी आता बघितला, एवढा लांब आहे भाई, कलावंतींपेक्षा डेंजर आहे ह्यो. आणि मित्रांनो बघू शकता, हा इथं साईन बोर्ड आहे आणि इकडे बघा आपल्या महाराजांची राजमुद्रा, प्रतिपद चंद्रलेखे व वर्णित विष्णुवस्मिता साहसुलो शिवसेशा मुद्रा भद्राय राजते, अशी ही आपली राजाची राजमुद्रा. या राजमुद्रेला प्रणाम करू आणि आपली किल्ल्याची चढण चालू करूया आपण. बघू शकता आता हे डोंगर बघून आम्हाला पण विचार पडला, एवढं डोंगर अजून चढायचं आपल्याला. सो जाऊया आपण पटापट पुढे. साडे दहा वाजल्या, ऑलमोस्ट आपल्याला एक तास झालाय पायथ्याशी येऊन, अजून एक तास लागेल आपल्याला वरती जायला. सो चला जाऊया आपण पुढे. भाऊ काय आला?
काय नाही बाबा, थकलोय. खूप उंच किल्ला आहे. पहिले इतना चले और कितना चलेगा बाबा बाबा वाट लागली.
बाबा आता मेन आहे ऍक्च्युली मित्रांनो, किल्ला म्हणजे आम्हाला वाटलेला जरा सोपा असेल, पण सोपा पण नाहीये. बघू शकता आम्ही आता येऊन पोहोचलो ते आपल्या जंगल पॅच मध्ये. जंगल बघू शकता इथला, घनदाट जंगल एकदम,
आणि आम्ही दोघं,
ना आदमी ना आदमी की जात.
मेन गोष्ट म्हणजे आम्ही दोघंच आहे इथे, कोणी आलंच नाही अजून. बघू आता खाली उतरताना कोणी भेटतं तर ठीक, नाही येणार वाटतं.
नाही नाही येणार बाबा. ऍक्च्युली ऍक्च्युली मित्रांनो, या किल्ल्याची उंची ना जवळजवळ तीन हजार दहा फूट एवढी आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे हा किल्ला टेहाळणीसाठीच होता. म्हणजे आजूबाजूचा जो परिसर होता, किल्ले तुंग तिकोना यांच्यावर येणाऱ्या शत्रूची हालचाल जर होणार असेल तर समोरच्या किल्ल्यावर कळवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग होत असे. तसा हा किल्ला खूप उंच आहे. बघू शकता आपला जंगल पॅच आपण कंप्लीट करू. जिथून आपण राजमुद्रा बघितली, जंगल पॅच क्रॉस केला, तिकडनं एकदम पूर्ण सरळ चढाई आहे. आशिषला पण खूप मेहनत घ्यावी लागत आहे. पूर्ण एकदम बघा, अशी एकदम सरळ चढाई आहे. वाट लागली पूर्ण. आणि पण हे असं बघितलं ना खूप भारी वाटतं.
वजन जास्त असल्यामुळे
भाई समोर बघ, ढग चाललेत पावसाचे, किती भारी वाटतंय. आणि इकडं हा रस्ता आपण पठार जिथून आलो, ऍक्च्युली खूप लांब आलोय आपण.
वरती तर
बाबा सरळ चढाई पाहिजे की पठार पाहिजे?
बोल, पठार पाहिजे,
पठार पाहिजे का रे बाबा? घाबरलास?
घाबरायची गोष्ट नाही.
एनर्जी आणू तुला, एनर्जी देऊ.
हो,
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.
मित्रांनो.
किती रिस्की पॅच आहे बघा, इथून पडला का डायरेक्ट खाली. आणि असे अशा रिस्की पॅचवर चालतोय. आणि पुढं पण अजून दोरखंड आहेत, दाखवतो तुम्हाला. बाबा छत्री दे, हात दे पाहिजे तर. भाई जाम रिस्की पॅच आहे ते, पायसा टाकला तर डायरेक्ट खाली तिकडे. मित्रांनो Morgiri killa आम्हाला खूप इझी वाटत होता, पण ॲक्च्युली बघितलं गेलं खूप इझी नाही आहे. बघू शकता खाली इकडे बघा दरी आहे खूप मोठी आणि रोप असेल तर ठीक आहे, पण मी पर्सनली रिकमेंड करतो की पावसाळ्यात येऊ नका, खूप रिस्की आहे. आणि आता पाऊस कमी आहे म्हणून त्याच्यामुळे काय वाटत नाही. जेव्हा पाऊस जास्त असेल ना पूर्ण या रस्त्यातून पाणी वाहत असतं. सो स्वतःची केअर करा आणि शक्यतो पावसाळ्यात येणं टाळा. ती रोप सोडून वरती आलात ना की तुम्हाला असा काही रस्ता लागेल या डोंगराच्या बाजूने, तो कृपया करून हे हा पॅच आहे ना लवकर क्रॉस करा, कारण की कधी पण दगडं वगैरे पडू शकतात आणि पावसाळ्यात तर खूप होतात या गोष्टी. आणि इकडं आपला आशिष भाऊ आणि तिकडं आपला रस्ता आहे, तिथं बघू शकता, दिसणार नाही तुम्हाला, धुक्यात आहे पूर्ण. लोखंडी शिडी आहे, तिथून आपल्याला चढून वरती जायचं आहे. आणि इकडं गुफा आहेत, तुम्हाला दाखवतोच. तर मित्रांनो आपल्याला तिकडं जायचं आहे, पण त्या अगोदर इथं देवस्थान आहेत ते बघून घ्या. आणि पुढे गेलात की एक पाण्याचं टाकं दिसेल. ॲक्च्युली आता उन्हाळ्यामुळं पूर्ण सुकलेलं आहे, पण बघू शकता किती भारी असं पाण्याचं टाकं आहे. पहिलं टाकं आहे किल्ले मोरगिरीचं. आणि इकडे एक कपार आहे, कुठे जातं ॲक्च्युली मला पण माहीत नाही आहे, पण बघू शकता दिसायला तर खूप भयानक दिसते दोन डोंगराच्या मधून. तर इथं खूप साऱ्या कपारी आहेत अशा, पुढे गेलात की आपल्याला दिसतीलच सर्व. हा दुसरा टाका आहे किल्ले मोरगिरीचा, पूर्ण सुकलाय बघू शकता. आणि इथं देवस्थानं पण आहेत, शेंदूर बसलेलं आहे. आणि इथं आणखीन एक रोप आहे वरती चढण्यासाठी, कारण की बघू शकता खाली डायरेक्ट खाई आहे पूर्ण, खाली पूर्ण खाई आहे. आणि पुढं आलात की आणखीन एक पाण्याचं टाके लागेल तुम्हाला, पाण्याचं टाकं तिसरं. आणि इथं देवीचं मंदिर आहे जाक माता म्हणून. प्रत्येक किल्ल्यावर मित्रांनो गेलात ना की आपल्याला एक गडदेवीचं मंदिर दिसतंच, तसं हा गडदेवीचं मंदिर आहे बघू शकता. आणि इथं ही लोखंडी शिडी आहे, एकदम सांभाळून चढा नाहीतर खाली पूर्ण खाई आहे. आशिष बाबा सांभाळून रे, एकदम एकदम रिस्की पॅच आहे मित्रांनो.
भाई
वाट लागते
एकदम रिस्की आहे काय हे बघ.
पावसाळ्यात तर चुकून पण येऊ नका, खूप वाट लागत.
हा एक तर मी असेल ना मी असेल ना तर माझ्या जोडीला मला सांगा, मी येईन. फक्त खर्च तुम्ही करा, बाकी मी बघून घेईन. आम्ही चिंगाला चढू शकतो तर तुम्ही काय चीज आहेत. चिंगा म्हणजे एकदम डरपोक माणूस. जय शिवराय.
जय शिवराय.
मित्रांनो, फायनली आपण गडाच्या माथ्याला पोहोचलेलो आहे. जो राजमुद्रेच्या इथून एवढा अवाढव्य वास वाटत होता तो आपण पार केला ऍक्च्युली. आणि आपला भगवा झेंडा बघू शकता कसा फाटलेला ऍक्च्युली, पण तो फडकतोय ना तेवढा तेवढा पण खूप आहे. आणि ऍक्च्युली भगव्यासारखी आपल्या हिंदू लोकांची पण अवस्था झालेली आहे. फक्त जेवढं त्या झेंड्याचा तुकडा दिसतोय ना तसंच हिंदू लोकांमध्ये काही थोडीशीच लोक वाचल्यात जे हिंदू धर्माचा प्रचार करतात ऍक्च्युली. म्हणून हिंदूंनी संघटित होऊन आपल्याला आपल्या हिंदू धर्माचा प्रचार केला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला सह्याद्रीची किती ताकद दाखवतो. एवढ्या वरती आल्यावर हवेची ताकद किती आहे ते दाखवण्यासाठी हे करतोय आम्ही. हे बघा, मी फेकतो इकडं.
अरे
तर मगाशीच किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचलो आणि तुम्ही बघितलीच असेल पाठची आपली मजा की किती जोरात आपल्या सह्याद्रीचा वारा फिरतो आणि त्या काळात मावळे कसे राहत असतील इथे याचा मला प्रश्न पडलेला इथं बसल्या बसल्या. आणि पाठी बघू शकता तिथं आपला भगवा झेंडा आहे आणि तिथूनच आता आम्ही पुढे आलो. ऍक्च्युली वरती गडमाथ्यावर काहीच नाहीये, ऍक्च्युली अवशेष आहेत काही, ती काकी खालची बोलली आम्हाला, पण ऍक्च्युली झाडं एवढी झालेली आहेत ना का त्याच्यात काही दिसून नाही ते. तरी आम्ही सर्च करतोय काय भेटतंय का अजून बघण्यासारखं. आणि सध्या तरी आम्ही आता इथं जरा भूक लागले तर काय काकीकडून जे आपण तुम्हाला सांगितलं ना मी बालपणीची गोष्ट, ते आता खाणार आहे. तर हा आहे आपला लहानपणीचा खाऊ जो आता आम्ही खातोय. जाम भूक लागले. अजय भावा कसा लागतोय?
मस्त एकदम.
लहानपणीची आठवण आली ना एकदम.
हो
तू खायचं काय पहिला?
मग
मी पण खूप खायचो पहिला. आशिष आशिष तू इकडचाच वाटतोस रे.
हम्म हम्म जंगलात ना.
हम्म, बघा ना कसा धुका पडलेला आहे इकडं, पूर्ण पूर्ण गडच धुक्याने. आणि ऍक्च्युली आम्ही ना मित्रांनो आम्ही ना धुका जायची थोडी वाट बघतोय, कारण की गडावर आलो आणि गडावर काय काय हेच नाही समजलं, मग फायदा नाही गडावर यायचा. पण ऍक्च्युली पावसाला सगळीकडे तीच कंडिशन होते की काहीच दिसत नाही धुक्यामुळे. पण असो थोडा वेट करू, त्याच्यानंतर बघूयात, नाहीतर आम्ही निघू खाली, कारण की आता जवळजवळ बारा वाजलेत. गड उतरायला जवळजवळ दीड तास लागेल आणि त्याच्यानंतर मग परत ड्रायव्हिंग करत तीन तास जायचं आम्हाला. सो जरा खाऊन घेतो आणि भेटतो तुम्हाला पुढे.
ही आहे गडाच्या माथ्यावरील पहिली वास्तू. अं, पाण्याचं टाक आहे, बघू शकता. पाणी थोडं घाण झालेलं आहे, पण जेव्हा हा अं, पाणी फुल भरेल पावसाळ्यात आणि ओसंडून वाहेल त्या साईडला, तेव्हा हा पाणी एकदम स्वच्छ होईल. आणि ऍक्च्युली वरतून तो घाण दिसतोय, पण ऍक्च्युली तो पाणी स्वच्छ असेल, कारण इथं काय एवढं हे नाहीये. तो ऍक्च्युली गडावर एकमेव तीच वागतोय. आणि पुढं काहीतरी आहे, तर ती जाऊन बघूया आपण. आणि इकडं इकडं पण पाण्याचं टाक आहे, बघू शकता. छोटा आहे आपण, म्हणजे हा दुसरा वरच्या म्हणजे वरच्या माथ्याला असलेला हा दुसरा गटाचा पाण्याचा टाका. तर मित्रांनो, मगाशी मी बोललो ना जिथून की डेंजरस वाटत चढायला, ती गोष्ट ती खपशी खपार इथून वरती येते. म्हणजे आ- आधीच्या काळात मावळे इकडनं पण चढत असतील वरती. आणि ऍक्च्युली कुठेच आम्हाला दगडी बांधकाम असं दिसलं नाही किल्ल्यावर, फक्त पुढं तिथे ना. आता वरती या, दाखवतो तुम्हाला. फक्त इथं काहीसे मला अं, शेंदूर फासलेले आपले अं, देवस्थान दिसले. अं, बाकी गडावर वरती अशी वास्तू काही नाहीये. आणि आपला भगवा झेंडा तो पण फाटलेला आहे. ऍक्च्युली मी मित्रांनो एक रिक्वेस्ट करतो, तर कोणी पण आपली व्हिडिओ बघून Morgiri किल्ल्यावर यायचा प्लॅन करत असेल ना, तर यांनी येताना ना त्यांनी कृपया करून एक भगवा झेंडा घेऊन या, जेणेकरून आपला भगवा झेंडा लांबून सर्वांना दिसत राहील. तर आता जाऊया आपण खाली. मित्रांनो, आता वरतून उतरून खाली उतरत होतो, तर मला असा ना कुठल्या तरी प्राण्याचा जाण्याचा आवाज आला असा चप चप म्हणून. आता पण येतोय थोडा थोडा, म्हणून आशीला सांगितलं, आम्ही थोडा वेळ थांबलो तिथं. आशी सांगला हातात दगड घे आणि पळू नको मेन म्हणजे. आणि मेन कसं माहिती आहे का, जंगली जनावर असतात ना, ते अटॅक करण्यापूर्वी ना अं, आपण समजा त्यांना पाठ दाखवलं तर ते आपल्या पाठीच येतील. पण जर आपण तिथंच राहू ना स्टेडी म्हणून, तर ते आपल्या ते पण ॲक्च्युली आपल्याला घाबरत असतात. म्हणून जागच्या जागेवर थांबा, त्याला पाठ दाखवून धावू नका. जायचं तर उलटे फिरून उलटे उलटे चालत जा, पण त्याला पाठ नका दाखवू. ॲक्च्युली आमची पण हवा टाईट झाली थोडी, म्हणून आम्ही जरा जरा ओरडत चाललोय. जय श्रीराम, जय शिवराय,
जय श्रीराम, जय शिवराय, हर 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 हर.
महादेव महादेव. असं गेलं ना मित्रांनो, तर तो जंगली जनावर पण जो असेल ना, त्याला पण वाटेल की इथं खूप सारी लोक आहेत, म्हणून तो पण पळून जाईल. आणि हे स्क्रिप्टेड नाही ॲक्च्युली, खरंच मला आवाज आलाय, नाही तुम्हाला वाटेल स्क्रिप्टेड आहे म्हणून. जंगलच बघा ना कसं आहे, का नाही इथं कुठलं जंगली जनावर असू शकत.